आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. महाराष्ट्रात सध्या मंत्रिमंडळ विस्ताराचे मोठ्या प्रमाणात वेध लागलेले आहेत. त्या दृष्टीनं राज्य पातळीवर हालचाली सुरू झालेल्या आहेत. महायुतीमध्ये अनेक जण मंत्री न मंत्रिपद न मिळाल्यामुळं नाराज आहेत. या नाराज लोकांची नाराजी दूर करण्यासाठी मंत्रिपदाचं गाजर अर्थात त्यांना ताकद देण्याचं काम आता सुरू होण्याची चिन्ह आहेत. त्या दृष्टीनेच हालचाली सुरू झाल्यात. कारण लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला अतिशय चांगलं यश मिळालं, महायुतीला मोठा फटका बसला. विधानसभेला हा फटका पुन्हा बसू नये यासाठीच मंत्रिमंडळ विस्तार, महामंडळावर काहींना वर्णी आणि विधान परिषदेच्या आमदारांची नियुक्ती अशा विविध माध्यमातून महायुतीच्या काही नेत्यांना ताकद देण्याचं काम किंवा काहींचं नाराजी दूर करण्याचं काम जोरात सुरू झालेलं आहे. त्याचा पहिला भाग म्हणून काही दिवसात मंत्रिमंडळ विस्तार होण्याची दाट शक्यता आहे. यामध्ये अनेक नेत्यांना मंत्रिपदाची संधी मिळणार आहे. सध्या अनेक नावं चर्चेत आहेत. या सगळ्यांनाच मंत्रिपद मिळेल असं नाही, पण बहुसंख्य नेत्यांना मंत्रिपदाचं जी ताकद आहे ती देऊन विधानसभेला त्यांना सक्षम करण्याचा किंवा तो भाग किंवा ती एकूणच त्या त्या समाजाला बळकटी देण्याचा प्रयत्न या मंत्रिमंडळ विस्ताराच्या माध्यमातून होण्याची शक्यता आहे. मुळात मंत्रिपद अजून बरीच शिल्लक आहेत आणि फक्त तीन महिने आता विधानसभेला शिल्लक आहेत, म्हणजे त्यातला एक महिना हा आचारसंहितेत जाणार आहे. त्यामुळे केवळ दोन महिन्यासाठी मंत्रिपदाचं हे जे काय गाजर आहे किंवा जे काही ताकद आहे ती मिळणार आहे. यामुळं दोन महिन्यासाठी का होईना आपल्याला मंत्रिपद मिळावं यासाठी अनेक नेत्यांची धडपड सुरू झाली आहे. भाजप या मंत्रिमंडळ विस्तारात सर्वाधिक जागा निश्चितपणे घेईल, कारण त्यांच्याकडं शंभरावर आमदार असून सुद्धा मंत्रिपदाची संख्या अतिशय कमी आहे आणि इच्छुकांची संख्या जादा आहे. त्यामुळं जास्तीत जास्त इच्छुकांना मंत्रिपद देऊन भाजपला एक ताकद देण्याचा प्रयत्न या माध्यमातून होऊ शकतो. सध्या आशिष शेलार, संजय कुटे, माधुरी मिसाळ, गोपीचंद पडळकर, नितेश राणे, शिवेंद्र राजे भोसले, राणा जगदीश सिंह याशिवाय सुरेश धस, अतुल भातखळकर अशी अनेक नावं या चर्चेत आहेत. यातल्या काहींना मंत्रिपद निश्चितपणे मिळण्याची चिन्ह आहेत. याशिवाय काहींचं प्रमोशन होईल का काहींचं मंत्रिपद काढूनही घेण्याची शक्यता आहे. कारण एक एखाद्याचं मंत्रिपद काढून घेतल्याशिवाय दुसऱ्या एखाद्याला देता येणार नाही. त्यामुळं अधिकाधिक लोकांना संधी देण्यासाठी किंवा जिथं पक्ष अडचणीत आहे अशा ठिकाणी ताकद देण्यासाठी काहींना निश्चितपणे मंत्रिपद मिळण्याची चिन्ह आहेत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून इच्छुकांची संख्या प्रचंड आहे, पण दोन किंवा तीन मंत्रिपद या गटाला येण्याची शक्यता आहे. गेल्या दोन वर्षापासून प्रत्येक मंत्रिमंडळ विस्तारासाठी स्वतःहून सातत्यानं असं म्हणणारे, आता मंत्रिमंडळ विस्तार होणार आणि मला संधी मिळणार असं म्हणणारे संजय शिरसाट, भरत गोगावले या दोघांना मंत्रिपद मिळण्याची दाट चिन्ह आहेत. पण अजूनही शिंदे गटाकडून इच्छुकांची संख्या मोठी आहे, कारण मंत्रिपदाचा शब्द घेऊन ते शिवसेना सोडून शिंदे गटात गेले होते, पण अनेकांना मंत्रिपद मिळालं नाही. आता मात्र ते मिळावं यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तिसरा, अजित पवार गट महायुतीत आल्यामुळं भाजपच्या किंवा शिंदे गटाच्या अनेकांना मंत्रिपद मिळालं नाही. लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटाकडून फारसं काय चमकदार कामगिरी झाली नाही, त्यामुळे या गटाला कित किती मंत्रिपद मिळणार हा प्रश्न आहे. पण एक किंवा दोन मंत्रिपद निश्चितपणे मिळण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अण्णा बनसोडे, संग्राम जगताप अशी काही नावं आत्तापासूनच घेतली जात आहेत. एकूणच भाजपला साधारणतः सहा मंत्रिपद मिळतील आणि शिवसेना आणि राष्ट्रवादीला दोन किंवा तीन प्रत्येकी मंत्रिपद मिळण्याची चिन्ह आहेत. हे देत असताना मंत्रिपद दिल्यानंतर एखादा खुश होईल, पण नाराज होणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. ही नाराजी जास्त वाढू नये, त्याचा फटका आगामी विधानसभेला बसू नये याची काळजी पक्ष नेतृत्व नक्की घेणार. त्या दृष्टीनंच मंत्रिमंडळ विस्तार करायचा की नाही, केला तर अधिक माणसं नाराज होऊ नये याची काळजी ज्या पद्धतीनं घेतली जात आहे, त्यामुळं एक एक दिवस पुढं जात आहे. म्हणजे मंत्रिपदाचा जो काय विस्तार आहे तो सातत्यानं केवळ चर्चा आहे. गेले वर्षभर या मंत्रिपदाच्या विस्ताराची चर्चा आहे, पण ही चर्चा आता या पंधरा दिवसात त्याला पूर्णविराम मिळण्याची चिन्ह आहेत. काहींना या मंत्रिपदाची एक जे काय बळ आहे ते मिळणार आहे, कारण ते बळ दिल्याशिवाय आगामी विधानसभेला महायुतीला बळ मिळणार नाही याची खात्री या सर्व पक्षाच्या नेत्यांना झालेली आहे. त्यामुळं दिल्ली पातळीवर प्रयत्न करून मंत्रिमंडळ विस्तार कोणत्याही परिस्थितीत लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न सुरू आहे, जो येत्या पंधरा दिवसात निश्चितपणे होण्याची दाट शक्यता आहे. त्याचा मुहूर्त या लवकरात लवकर लागावा यासाठीच अनेक आमदारांनी फिल्डिंग लावलेली आहे. नुसत्या आमदारांनी नव्हे तर नेत्यांनीही दिल्ली पातळीवर फिल्डिंग लावली आहे. त्यांची ही फिल्डिंग कधी यशस्वी होणार यावरच मंत्रिमंडळाचा विस्तार अवलंबून आहे. पण या विस्तारात अनेक धक्कादायक चेहरे मंत्री म्हणून येतील आणि अनेकांना डच्चू मिळणार, त्यामुळे अनेक धक्कादायक चेहऱ्यांना डच्चू मिळणार असल्यामुळं या मंत्रिमंडळ विस्ताराची उत्सुकता अधिक आहे.